इचलकरंजी इथं सशस्त्र हल्ला करून बत्तीस वर्षीय यंत्रमाग कामगार राकेश कांबळे याचा निर्घृण खून केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी दहा जणांना अटक केली आहे. त्यामध्ये इचलकरंजीतील पाच तर हातकणंगलेतील पाच जणांचा समावेश आहे. या संशयितांना न्यायालयानं चार दिवस पोलीस कोठडी सुनावली.
Kolhapur शहर आणि परिसरात घडणाऱ्या जबरी चोऱ्या रोखण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पोलीस ठाण्यांना दिले आहेत. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार रवी पोवार हा उचगाव हद्दीत येणार असल्याचं कळालं. त्यानुसार पोलिसांनी उचगाव इथल्या हॉटेल अविनाश नजीक सापळा लावला. त्यामध्ये रवी पोवार, अजय चव्हाण, सचिन चव्हाण आणि विनायक चव्हाण हे सराईत चोरटे मोटरसायकलसह पोलिसांच्या तावडीत सापडले. हे चौघेही चोरटे गडमुडशिंगी इथल्या शांतीनगरातील रहिवासी आहेत. या चौघांनी एकतीस मार्च रोजी रात्री लोणार वसाहत परिसरात दोघा मोटरसायकल स्वारांना मारहाण करून लुबाडलं होतं. या चोरीतील दोन मोबाईल हँडसेट, गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकली असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सागर वाघ, अमित सर्जे, संजय पडवळ, संतोष पाटील, राजेंद्र वरंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.